करा श्री गणेशा. हे पहा मंडळी, गहू पडतोय का? पडतोय पडतोय. हे पहा, उमरीवरून पाहुणे आलेले डायरेक्ट गव्हाची पेरणी करायला. नवीन मशीन घेतलेलं आहे मस्त व्यवस्थित. मंडळी, आपल्याला जर वरंब्यावर जरी गहू पेरायचा असला ना तरी पण इथं बघा दिलेलं आहे, पण आम्ही ते दोन जे आहेत वरंब्यावरती गहू पडायचं तर ते बंद करून ठेवलंय, कारण आम्हाला वरंब्यावरती गहू पेरायचा नाहीये. हे पहा, नाही त्या मशीनला ती पण सिस्टम आहे, वरंब्यावरती पण गहू जो आहे तो पेरला जातो. हे पहा मंडळी, आता बी आणि मटेरियल संपलं होतं, इकडं मटेरियल टाकून घेतलंय आणि इकडं पुढच्या कप्प्यामध्ये पण बी जे आहे ते टाकून घेतलं, व्यवस्थित मापात पडतंय. हे पहा मंडळी, आपलं उरलेलं बी आपल्याला <laughs> मशीनवाल्यांनी ते घेऊन न जाणे, आपलं आपल्याला देऊन टाकी. हे भारी पत्र्यातून काढायला.
आहे ना
<laughs>
अजून एक टोकन आण मटेरियल काढायचं.
हे पहा मटेरियल डायरेक्ट गुणीत, टोकरने आणली तर मटेरियल गुणीत काढलं, म्हणजे मटेरियल उरलं आणि बी जरी उरलं तरी मिक्स व्हायचं टेन्शन नाही. हा भारी मशीनरी आल्या बा आता.
एवढं संपून गेला.